शेतकरी मित्रांनो नमस्कार. एफ पी ओ कट्ट्याच्या ह्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आणि आज आपण आलेलो आहोत अ, रावेर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे. ईश्वर पाटील सर आहेत आपल्याबरोबर आणि त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने अ, त्यांची एफ पी ओ जी आहे ती पुढे नेलेली आहे. अ, त्यांचं केळीमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे आणि केळीमध्ये काम करू इच्छिणाऱ्या एफ पी ओसाठी एक रोल मॉडेल म्हणून अ, आपण त्यांच्या एफ पी ओकडे बघू शकतो. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या एफ पी ओच्या विविध ॲक्टिव्हिटीज काय आहेत आणि ते शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आमच्या व्ह्युअर्ससाठी आधी तुम्ही अ, थोडं तुमचं इंट्रोडक्शन सांगा आणि नंतर तुमच्या एफ पी सी बद्दलही माहिती द्या आम्हाला.
माझं नाव ईश्वर युवराज पाटील. आमची एफ पी एफ पी एचं नाव आहे eleven plus farmer producer company limited. आम्ही आमच्या एफ पी सी मार्फत शेतकऱ्यांना ड्रीप हे पुरवतो, कारण रावेर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त केळीची लागवड असते. त्या लागवडीसाठी ड्रीप त्यांना आमच्या कंपनीमार्फत दिलं जाते आणि त्यांना टिश्यू कल्चर रोपे पण आम्ही पुरवतो. त्याच तसेच त्याचबरोबर त्यांना लागणारं वॉटर सोल्युबल वगैरे ते पण देतो. आणि <clears throat> शेतकऱ्यांचं <clears throat> मका आणि चणा हे पण आम्ही खरेदी करतो. एवढ्या आम्ही ॲक्टिव्हिटीज.
अ, सर, आपल्या एफ पी ओची सुरुवात कधी झाली, अ, किती सभासद आहेत आणि टर्नओव्हर किती आहे?
सुरुवातीला <clears throat> आमचं दोन हजार एकवीसमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं होतं, ऑगस्ट दोन हजार एकवीसला. पहिल्या वर्षी आमचा टर्नओव्हर फार कमी होता, मात्र दुसऱ्या वर्षी आमचं दीड कोटीपर्यंत टर्नओव्हर झाला आणि आता तिसऱ्या वर्षी आमचं तीन कोटीचं आहे आणि हे चौथा आता रनिंगमध्ये प्रोव्हिजनल आहे.
हो.
आणि भरपूर शेतकरी आमच्याशी जुळलेले आहे. चौदाशे दहा आमचे शेअर सभासद आहे.
आणि अ, सर तुम्ही आता शेतकरी सभासद जे आहे त्यांना रोपही पुरवतात, मग ते रोपं तुम्ही स्वतःच नर्सरी आहे की?
हो. नाही, या आमच्या एफ पी सीने <clears throat> नाशिकची सह्याद्री कंपनी आहे, त्यांच्याशी ॲग्रीमेंट केलेलं आहे किंवा आम्ही तुम तुमच्याकडनं रोपं घेऊ शकतो.
अच्छा, तुम्ही सह्याद्री एफ पी ओ कडून रोपं घेत.
सह्याद्रीकडनं आम्ही सह्याद्रीकडनं आम्ही तीन ते चार वर्ष झाले रोपं घेतोय कंटिन्यू.
अच्छा, आणि जे तुम्ही शेतकऱ्यांकडून माल खरेदी करताय मग तो अ, त्याचं साठवणुकीसाठी अ, काही नियोजन आहे की तुम्ही त्याच्यावर प्रक्रिया करतायत की अ, ते कसं?
नाही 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 डायरेक्ट सेल, म्हणजे व्यापाऱ्यांना वगैरे.
अच्छा, आणि अ, जे एफ पी ओचे संचालक आहे, तर बऱ्याचदा एक महत्त्वाचा प्रश्न असा उभा राहतो की वर्किंग कॅपिटल हे कसं उभं करायचं.
हं. हं.
अ, विविध व्यवसाय आहेत, आपण कृषी सेवा केंद्र चालवतो किंवा मग ट्रेडिंग करतोय किंवा इतर सुविधा शेतकरी बांधवांना पुरवतो, तर ह्यासाठी जे वर्किंग कॅपिटल आहे ते उभं करणं एक चॅलेंज असतं, तर ती ते तुम्ही कसं टॅकल करता?
हो हो. आता आम्ही मका खरेदी करतो, तो आम्ही एम एस डब्ल्यू सी डब्ल्यू सीला देतो.
अच्छा.
हां, त्याच्यावरती जे डब्ल्यू एच आर बनते ते डब्ल्यू एच आर आम्ही त्यांची जी रजिस्टर्ड बँक आहे पुण्याची एम एस डब्ल्यू सीची, ती बँक डायरेक्ट आम आम्हाला डायरेक्ट आमच्या खात्याला सत्तर टक्के फायनान्स करते.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि बाकीचे जे तीस टक्के पेमेंट आहे ते आमचं बँकेमधनं सी सीमधनं आम्ही ते शेतकऱ्यांना देतो.
अच्छा, म्हणजे मग एक एक बँकेमार्फत अ, काही प्रमाणात आणि सत्तर टक्के जे एम एस डब्ल्यू सी मार्फत.
हां हां तीस टक्के बँकमार्फत आणि सत्तर टक्के एम एस डब्ल्यू सीमार्फत त्याच्या डब्ल्यू एच आरला फायनान्स करून. आणि जे कंपन्या आणि व्यापारी जे मोठमोठाले ट्रेडर्स आहे जे आमच्याशी जुडलेले आहे, तर ते आमच्या मालाची जा पडताळणी करतात की बा या माल चांगल्या क्वालिटीचा आहे.
हम्म, हम्म.
आणि मग त्यांनी आमच्याशी मॅट्रिक टनप्रमाणे डील केली की त्या डीलचा ॲडव्हान्स पेमेंट खात्यावर आल्यानंतर आम्ही त्यांना तिथून गाडी लोडिंग करून देतो.
अच्छा, अ, मग त्यात पूर्ण कॅश कॉम्पोनंट असतो की मग काही क्रेडिट बेस्डही काम व्यवहार होतात?
नाही नाही, क्रेडिट नाही, क्रेडिट नाही, कंपनीमध्ये क्रेडिट नाही, ॲडव्हान्स पेमेंटच द्यावं लागेल.
क्रेडिट बेस्ड व्यवहार. ओके. आणि अ, रावेर व इतर आजूबाजूचा भाग असेल किंवा जळगाव जिल्हा असेल, तर ह्यात कुठल्या कमोडिटीज पिकांमध्ये एफ पी ओना जास्त स्कोप आहे अ, आणि ह्यात अजून पुढे काय काय अ, प्रक्रिया उद्योग असेल किंवा मग इतर ऍक्टिव्हिटीज असतील, तर एक एफ पी ओ म्हणून अजून काय काय अ, सुविधा तुम्ही शेतकऱ्यांना पुरवू इच्छिता?
आता कसं आहे, आता कंपनी स्टार्ट झालेली आहे. आता जसजशी कंपनी पुढे रन करेल, आता सोपे सोपे जे कमोडिटीज आहे, आता मका आहे, त्याच्यानंतर चणा आहे, ह्या कमोडिटीला घेऊन पुढे आता कसं आमचा भविष्यामध्ये विचार चालू आहे की बाबा केळी तर आहेच, त्याच्यानंतर हळद आहे. जसं जसं कंपनी पुढे प्रोग्रेस होत जाईल तसं तसं आम्ही पुढे एक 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 कमोडिटीमध्ये काम करायचा विचार केलेला आहे.
ओके. आणि अ, ईश्वर सर, आता देवळा ॲग्रो हे ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनीज आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, तर त्यांच्यासाठी अ, जे F P O expo, F P ओचं प्रदर्शन आयोजित करते, तर त्या बाबतीत अ, तुम्हाला काय वाटतं की ते सक्सेसफुल करण्यासाठी काय अजून पावले
हो, सक्सेस सक्सेस तर होईलच ते, कारण प्रत प्रत्येक एफ पी ओने एफ पी ओचे एम डी, चेअरमन जे जेही असतील, सचिव असतील, त्यांनी प्रत्येक एफ पी ओने तिथे स्टॉल घेतला पाहिजे.
करतायत?
तर याच्याने काय होईल की आता आपण आहे ग्रामीण, रावेर हे एक ग्रामीण एरियाच आहे, पण आता नाशिक हे एक मोठा जिल्हा आहे आणि तिथे जर प्रदर्शन भरते आहे तर तिथे प्रत्येक F P O, F P सींनी तिथे स्टॉल बुक करून जे येणारे बाहेरचे एक्सपोर्टर कंपन्या असतील त्यांच्याशी त्यांचे एम ओ you sine होतील आणि एक चांगला मार्ग ते त्याच्यामध्ये एफ पी सी आणि एफ पी ओसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी हा चांगला निवडला जाईल. त्या M O M O U sign केल्याने म्हणजे कसं आहे की त्या एफ पी ओचा जो व्यवहार आहे तो ऑन बॉन्ड पेपर येईल. त्याच्याने कोणतीही फसवेगिरी किंवा काही कोणत्याही त्याच्यामध्ये होऊ शकणार नाही. त्याच्यामध्ये तुमची मध्यस्थ आहे, एफ पी सी राहतील आणि ते एक चांगला प्लॅटफॉर्म तयार होईल हळूहळू. म्हणजे एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा प्रदर्शन जर झाले तर तीन वर्षामध्ये हे भरपूर पुढे प्रोग्रेस होऊन जाईल. ते शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस येतील.
नाही, अ, तुमचे खूप खूप धन्यवाद अ, ईश्वर सर, आम्हाला अ, तुमच्या एफ पी बद्दल माहिती दिल्याबद्दल आणि तुम्ही एफ पी ओ ॲग्रीटेक एक्सपोमध्ये सहभागी होणार आहात त्याबद्दलही आमचे आपले खूप खूप आभार.
हो.
अ, असेच आम्हाला तुम्ही मार्गदर्शन अ, करत राहा आणि आमची आमचाही हाच प्रयत्न असेल की जळगाव जिल्ह्यातील जास्तीत जास्त एफ पी ओंनी या प्रदर्शनात सहभागी व्हावं, जेणेकरून त्यांचा व्यवसाय अ, वाढण्यास आणि अजून बिझनेस अपॉर्च्युनिटीज ओपन होण्यास त्यांनाही मदत होईल.
हो हो.
Thank you so much sir.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये होणार आहे भारतातील पहिले एफ पी ओ प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि दहा हजारपेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच F P O agritech expo dot com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.